वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण, वय 43. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये. आणि विषय गंभीर आहे, जरा समजून घ्या.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि काँग्रेस पक्षाने केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींना भेटत वोट चोरी, बोगस मतदान यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन सुधारणा करावी यासाठी निवेदन दिलं. त्यानंतर सर्व विरोधी पक्षांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषदेत राज ठाकरे असं काही बोलले की सगळेच राजकीय नेते, पत्रकार आणि स्वतः राज ठाकरे खदखदून हसले. नेमकं राज ठाकरे काय बोलले आणि सगळे का हसले ते पाहूयात.
2024च्या निवडणुका ज्या वेळेला झाल्या त्यावेळेला ज्या निवडणुकांची जी मतदारांची यादी होती ती मी यादीचं काही एक छोटासा तपशील मी फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवणार आहे. याच्यावरनं तुम्हाला साधारणपणे मला असं वाटतं पत्रकार बोलले नाहीत मध्ये तर बरं होईल, आपण कॅमेरामन जर शांत राहिलं तर बरं होईल, कारण आपलं कॅमेऱ्यातनं सगळं टिपतंय, परत आपण पण बोलताय. 2024च्या अगोदरची जी यादी आहे त्याच्यामधली फक्त मी काही नावं आपल्याला फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवतो, म्हणजे साधारणपणे यादीमध्ये काय प्रकारचा घोळ आहे हा आपल्याला आणि महाराष्ट्राला लक्षात येईल. मतदारसंघ 160 कांदिवली पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष 23. आता वडिलांच्या डिटेल्स, नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय 117. मतदारसंघ 161 चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष 124, वय 124. आता वडिलांचे डिटेल्स, नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचे नाव श्रीनाथ चव्हाण, वय 43. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये. आणि विषय गंभीर आहे, जरा समजून घ्या.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.